नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयातून अवघ्या पाच दिवसांच्या बाळाचे अपहरण करून फरार असलेल्या महिलेला दिंडोरी परिसरातून गुन्हे शाखा युनिट एकने दिंडोरी पोलिसांच्या मदतीने अवघ्या बारा तासात ताब्यात घेत या बाळाला आपल्या आईकडे सुखरूप स्वाधीन केलंय. चार जानेवारी रोजी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान यांच्या पत्नीला बाळाला त्याच्या वडिलांकडे देते असं सांगून ही महिला पसार झाली. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट एक सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात तपासाची चक्रे फिरवली. सदरची महिला ही दिंडोरी भागात गेली असल्याची माहिती एका रिक्षा चालकाने दिली असता दिंडोरी पोलिसांच्या मदतीने पाच दिवसांच्या या बाळाला या महिलेच्या ताब्यातून घेऊन त्याच्या आईच्या स्वाधीन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव यांनी दिली आहे.
बालकाचे अपहरण झाल्याबाबतची माहिती मिळाली ती सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार व कड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट दिली. भेट दिल्यानंतर सदर महिलेच्या सदर महिलेने ते बाळ कोणत्या मार्गाने नेलं असेल याबाबतची पहिली सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यानंतर पाहणी केल्यानंतर असं दिसलं की ती मागच्या आउटर गेटने जाते. तर मग त्या आउटर गेटने जात्यानंतर ती एक माहिती काढली. त्याच्यानंतर दुसरी माहिती अशी काढली की सदर महिला ही हॉस्पिटलमध्ये कोणाकोणाशी बोलते, मग ती एक तेरा ते चौदा वर्षाच्या मुलीसोबत ती बोलत असल्याची ती माहिती प्राप्त झाली. त्या त्या महिलेला तेरा ते चौदा
त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की त्या महिलेला मी निमाणीमध्ये नेऊन सोडलेलं आहे. तर आम्ही निमाणीमध्ये तिथे जाऊन आम्ही तपास केला तर तिथे का लाईट गेल्यामुळे आम्हाला काही जास्त सीसीटीव्ही फुटेज तिथे दिसले नाही, परंतु ती महिला तिथे उतरल्याची आम्हाला तिथे आजूबाजूच्या लोकांनी आणि तिथे आम्हाला समजलं. त्याच्यानंतर तोडकर सरांना माहिती भेटली होती का ती महिला धुळ्याची आहे आणि ती कुठे कुठे जाऊ शकते वगैरे. नंतर कोणी आमचे कडसर यांना माहिती भेटली की ती दिंडोरी येथे वगैरे आहे म्हणून. नंतर मग आमच्या एक टीम तिथे जाऊन त्या महिलेला ताब्यात घेतलेले.
त्या महिलेला ज्यावेळेस तुम्ही ताब्यात घेतलं त्यावेळेस तिने काही विरोध केला होता का?
नाही.
नाही, नाही.
तिने विरोध केला नाही.
प्रेस नोट पाठवतो मी, प्रेस नोट पाठवतो दहा मिनिटात.
काल दुपारी सिव्हिल हॉस्पिटल येथे एका प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ कोणीतरी अनोळखी महिलेने घेऊन गेले बाबतची माहिती मिळाल्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार तिथे जाऊन माहिती घेतली. त्यावरून एकोणतीस तारखेला प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ गेल्या दोन दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलंय, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. सदरचं प्रकरण हे खूप संवेदनशील असल्यामुळे गुन्हे शाखा युनिट वन, त्याचबरोबर आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशन्स, सर्व शाखा यांना सतर्क करण्यात आले. त्या ठिकाणी जाऊन जे C C T V footage मिळालं त्यावरून तपास चालू असताना गुन्हे शाखा युनिट वन चे प्रभारी अधिकारी मधुकर कड साहेब, त्याचे अंमलदार यांना अशी माहिती मिळाली की ती निफाड येथे काही माहिती मिळू शकते. निफाडला टीम गेली, त्यावरून त्या महिलेचं वर्णन त्याचबरोबर इतर काही माहिती मिळाली. तपास चालू असतानाच C C T V footage checking चालू होती शहरामध्ये. दरम्यानच्या काळात अशी माहिती मिळाली की ही महिला धुळे येथील आहे, तिथे टीम पाठवण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा पंचवटी भागातून पंचवटी प्रभारी अधिकारी व युनिट वनचे मधुकर कड साहेब यांना माहिती मिळाली की दुपारच्या वेळेस एक महिला एक लहान बाळासह आली होती आणि तिला तिच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती मिळाल्यावर तात्काळ युनिट वनचे कट साहेब व त्यांची टीम दिंडोरी येथे रवाना झाली आणि तेथील लोकल पोलीस स्टेशनची म्हणजे दिंडोरी प्रभारी अधिकारी यांची मदत घेतली, तेथील स्थानिक ग्रामस्थांची मदत घेतली, त्यावरून त्या महिलेचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी ते बाळ मिळून आलंय. रात्रीच बाळाला ताब्यात घेऊन सदर महिलेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदर प्रकरणी युनिट वनचे प्रभारी अधिकारी मधुकर कड साहेब, त्यांचे ए पी I Todkar Saheb, Shrivan साहेब आणि त्यांचे पूर्ण पोलीस अंमलदार आणि त्याचबरोबर पंचवटीचे अधिकारी अंमलदार यांनीही या कामी खूप मदत म्हणजे ॲक्च्युली प्रयत्न केलेले आहेत आणि सदरचा गुन्हा, संवेदनशील असा गुन्हा निष्पन्न करण्यात यश मिळवलेलं आहे. सपना मराठे म्हणून सदर महिलेचं नाव आहे. तिला बाळ होत नव्हतंय म्हणून तिने हे पाऊल उचललं.
सर, रेकी वगैरे केली होती का ह्या महिलेने बाळ घेऊन जाताना? काय?
ती दोन दिवसापासून त्या वार्डमध्ये होती आणि त्या ठिकाणी दोन महिला म्हणजे ह्या फिर्यादी व्यतिरिक्त अजून एक दुसरी महिला तिथे प्रसूती झाली होती आणि या दोन्ही बाळांच्या जवळपास ती दोन दिवसापासून सानिध्यात होती.
तर हे महिलेचं डिस्चार्ज झाल्यानंतर ही घटना घडली असं जिल्हा रुग्णालयानं काल स्पष्ट केलं. तर नेमकं त्यातलं प्रकरण काय? जिल्हा रुग्णालयातून ते बाळ गेलं होतं की डिस्चार्ज झाल्यानंतर बाहेरून ते बाळ बाळ गेलं होतं?
नाही, डिस्चार्जच्या प्रोसिजर चालू असतानाच त्या महिलेचे पती काही ब्लड देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेस ही महिला महिलेने महिलेला ह्या आरोपीने सांगितलंय की मी ह्या बाळाला तुमच्या पतीकडे देते असं म्हणून ताब्यात घेतलं होतं.
तर सिव्हिलमध्ये सुरक्षा रक्षक असतात, सीसीटीव्ही असतात, पण सिव्हिल म्हणते हे प्रकार बाहेर घडला, म्हणजे काय नक्की?
हे आता सुरक्षा सी सी म्हणजे ॲक्च्युली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व ठिकाणी C C T V camera लावण्यात आलेले आहेत. सुरक्षा रक्षक जे आहे ते बाहेर असतात, म्हणून ते आत प्रत्येक वार्डमध्ये हजर राहत नाही. त्यामुळे मग त्या महिलेने ते बघितलंय की आतमध्ये कोणी नाही आहे, त्यामुळे दोन दिवसापासून ती त्यांच्याशी संवाद साधत होती, त्याच ठिकाणी राहत होती, बाळाला सांभाळत होती. त्यामुळे त्या फिर्यादीला पण असा काही संशय आला नाही.
पूर्वनियोजितच तिने हा सगळा प्लॅन केलेला.
अगदी बरोबर, दोन दिवसापासून रेकी चालू होती, तिला हे करायचंच होतं आणि त्यातून तिने हे कृत्य केलेलं आहे.
सर, ही महिला उच्च शिक्षित असल्याचं म्हटलं जातं, नेमकं काय त्या महिलेसंदर्भात?
सदर महिला धुळे येथे मेडिकलमध्ये काम करते. तिचं काहीतरी एम बी ए पण झालेलं आहे आणि कुठे लेखापाल म्हणून काहीतरी सिलेक्शनही झाल्याबाबतची माहिती मिळत आहे.
तिचे अं, पती काय करतात? पण काय झालं?
I T I झाले.
तिचे पती I T I झालेले आहेत आणि कुठे काम करतात धुळ्याला.
ह्याबाबतची कल्पना तिच्या मिस्टरांना होती का?
नाही, तिच्या मिस्टरांना याबाबत काही माहिती नाही.
सोबत होते का मध्ये?
नाही, सोबतही नव्हते,
तर सध्या परिस्थितीत दोघं एकत्र राहत होते.
हो, येस.
एकत्र राहतात.
आणि हे ज्यावेळी अं, या मुलीने बाळ घेतलं, ती नेमकी कुठे गेली होती आणि ह्या नेमकी कसं हे झालं?
बाळ घेतल्यानंतर ती सुरुवातीला पंचवटीमध्ये निमाणी इथे सूर्या हॉस्पिटल येथे गेली होती.
निमाणीला, निमाणी सूर्य
रिक्षा केली तर रिक्षावाल्याला ऐंशी रुपयेही दिले आणि त्यानंतर मग ती पाथरट पाथरवट लेन ही पंचवटीच्या हद्दीतील इथे तिच्या वडिलांच्या ओळखीचे कुणी ग्रहस्थ आहेत त्यांच्याकडे गेली ती आणि तिथून मग तिने भावाला बोलावून त्यांनी मग भावाला बोलावून ती भावाबरोबर वडिलांच्या घरी गेली.
घरच्यांना काय तिने सांगितलं होतं? घरच्यांनी आपल्याला
नऊ महिन्यापासून.
घरच्यांना तिने यापूर्वी असं सांगितलं होतं की मी प्रेग्नंट आहे नऊ महिन्यापासून आणि दोन दिवसापूर्वीच बाळंतीण झाली असंही तिने वडिलांना फोनद्वारे काहीतरी सांगितलं होतं वाटतं.
गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनीही अपहरणाचा घटनाक्रम लक्षात घेऊन बारा तासात या महिलेला ताब्यात घेतल्याची माहिती दिली.
तिच्या घरातले सांगतायत, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि दोन वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं. आणि ती सगळ्यांना सांगत होती मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे, आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे.
सर, या महिलेच्या अ, सासरकडनं कुठं काही तिला त्रास होता म्हणून तिने असं पाऊल उचललं काय आपल्या तपासात काय
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, तसं काही प्रकार नाहीये.
तर एक उच्च शिक्षित.
उलट उलट तिचा नवरा अजूनही सांभाळतो. काल पण तो तिच्या घरच्यांनी वडिलांनी कळवल्यानंतर तो धुळ्याहून तिच्या घरी आला साडेनऊ दहा वाजता रात्री. हिने एक बाळ आणलेलं आहे, त्याच्या घरच्यांना डाऊट आला की हे बाळ हिचं नाही असं वाटत. तिचे वडील खूप चांगले आहेत ह्या महिलेचे, त्यांना डाऊट आला होता की ही महिला काहीतरी सांगते. आणि आमचा धुळ्याचा तोडकर साहेबांनी धुळ्याची माहिती काढली होती पूर्ण की हे धुळ्याची आहे, एवढे आम्हाला क्लिअर कट. आणि श्रीवंत साहेबांनी पात्रवट लेनपर्यंत आमची टीम ती पोहोचलेली होती.
ही जी महिला आहे ही मानसिक दृष्ट्या व्यवस्थित आहे का? नेमकी काय तिला मेडिकल हिस्ट्री असं काही?
आणि ह्याला
मेडिकल हिस्ट्री अद्यापर्यंत काही नाहीये. ती तिच्या घरच्यांचं म्हणणं एका जागी ती थोडी रागीट स्वभावाची आहे, एवढं एवढंच सांगतात, बाकी काही सांगत नाही असं.
यापूर्वी असा काही प्रकार?
नाही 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 नाही.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, समाधान चव्हाण, रघुनाथ शेगर, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, प्रशांत मडकर, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, प्रदीप म्हस्ते, रमेश कोळी, विशाल देवरे, आप्पा पांडवळ, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, राम बर्डे, नझीम पठाण, सुकाम पवार, समाधान पवार, अनुजा येवले, शर्मिला कोकणी, पूजा गवारे, गणेश शिकारी यांनी संयुक्तिकरित्या पार पडली. अवघ्या पाच दिवसांच्या बालकाला सुखरूप त्याच्या आईच्या स्वाधीन केल्याबद्दल नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा एकच्या अधिकारी व अंमलदार यांचं अभिनंदन केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.